हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of B N S. B N एसमध्ये बी म्हणजे भारतीय, एन म्हणजे न्याय आणि एस म्हणजे संहिता होत आहे. असे बी एन एसच्या फुल फॉर्म भारतीय न्याय संहिता होत आहे. B N S. B N एसमध्ये बी म्हणजे भारतीय, एन म्हणजे न्याय आणि एस म्हणजे संहिता होत आहे. असे बी एन एसच्या फुल फॉर्म भारतीय न्याय संहिता होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.